तर हे मित्रांनो, सुप्रभात आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आम्हाला अखेरकार रूम चेंज करायचीच आहे. लई दिवस झालं मी म्हणत होतो की तुम्हाला रूम चेंज करायच्या करायच्या, पण आज अखेरकार करायचीच. दोन दिवसा पहिले रूम पाहिली, दोन नाही तीन चार दिवसा पहिले समजा, आणि डिसाईड झालं की चेंज करायची. कारण हे आहे की पाणी लई भरावं लागायला येतं, तुम्हाला सांगितलं ना, कंटिन्यू पाणी भरा पाणी भरा पाणी भरा. तर तसं तिथं खालच्या रूमवर नाही आहे, म्हणजे रात्रभर पाणी राहते, दिवसा दहा अकरा वाजता जाते, संध्याकाळी सात वाजता रात्रभर तर असतंय. मग ते पाणी भरायची गरज लागणार नाही. वरून मधात असणार नळाला, हे पाणी कसं आहे आमच्या इथलं, बाहेर जाऊन भरा. त्याच कारणाचे म्हणजे हर जणी काही ना काही कारण असते बदलायचं, पण आमचं कारण थोडं अलगच आहे आजचं. तर आता त्याचीच तयारी. वरून आज माझी थोडी तब्येत बराबर नाही, तर मग आता चला मी खाली रूमवर जाऊ. त्यानं कलर पण दिलेला आहे आणि ती आता साफ करायची रूम. लॅपटॉप घेऊन जाऊ, घरातले सामान पडले, आता एवढं सामान घेऊन जायचं खाली चौथ्या मजल्यावर खाली, अवघड आहे. तर हे आता असं रमणा पडला यांचा सध्या. पेपर जवळ आले, या हप्ता राहिलाय, ते सामान घेऊन जायचंय सगळं काही. आणि आईनं तर आता सकाळी सकाळी उठून भांडे घासले, हे पुसून घेतलं मस्तपैकी. आईला म्हणलं हे पुसून घेऊन आले, आईला म्हणलं काय गरज आहे पुसून घ्यायची, आता खाली तर जाऊन साफ करायचंच आहे. चला जाऊ दे मग, आता आपण खाली जाऊ. तर हे लॅपटॉप लॅपटॉप ठेवून देतो सर्वात पहिले तर. तर आता कॉलेजला जात असले बॅग घेतल्या, लॅपटॉप तर म्हणलं नंतर सामान सामान नेताना डॅमेज बिमेज होईल, त्यासाठी पहिल्यांदाच नेऊन ठेवलेलं बरं. आई शपथ लय ऊन लागत आहे, म्हणजे एक तर मला नॉर्मल ताप आले वरून थोडं नॉर्मल ऊन आहे तरी मला लय ऊन लागत असले वाटत आहे. दुपार म्हणजे अकरा तर वाजले सकाळचे, फक्त दुपार नाही झाली अजून म्हणा, अवघड आहे राव. पाईप पाईप हे तर माझ्या मित्राला माहीतच असेल. राखेरकार मी इथं आलेलोच आहे, ताईच्या रूमच्या बाजूचीच रूम असणार आहे आमची खालची, आणि ती रूम साफ करायच्या. मी तर लॅपटॉप आणलेला होता संघ बॅगमध्ये, नंतर खराब होणे म्हणून ह्याला टायपिंग शिकायची म्हणा, टायपिंग शिकून कुठं झेंडेच गाड्या जाणार पाहिजे, काय पाहिजे की.
येतच नाही मला येत्या येतच नाही पण तिला काय करायचं.
आमच्या घरातलं चालू आहे नवीन रूमचं साफसफाई करायला चालू आहे. तर आता वैष्णवी तुम्हाला रूम दाखवून, रूम दाखवून आपल्या ऑडियन्सला हे नवीन कलर दिलेला आहे, नुसतं कलरचा वास फास्ट येतोय नवीन नवीन. खाली थांब थांब, ही खाली ननुशी गोळी आमची. आता इथं काहीतरी टेबल टाकायचा आमचा, काहीच बरोबर झालं. हा, तर ठीक आहे, आपण पहिल्यांदा मी साफ करून घेतो, मग तो सामान बी आणायचं रात्रीच्या टायमाला, रात्री नाही दुपारच्या टायमाला. बघू काय होते, किती टाइम लागतोय. हिला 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 काम करायला होईल
झाडू पोछा
बंद कर बस.
नाही करते.
बस चल.
माझी आई काम करत नाही माहिती. हे आमची रूम दोन झाल्या आणि कलर निघाला. बघा ना गाडी कशी खराब झाली, जसं वाटायला दहा वर्षाची गाडी आहे.
इजुदाने केल्या आणि ते माणसानं अशी शिवाय द्यावं.
पाय पी वरून
ही गाडी मी इजुदाने इतकी घाण केल्या, मी वरी जाऊन सांगणार की अग भैया ही गाडी इजुदान तुही मुद्दाम घाल नव्हती तर असा करू लागला होती असा मी सांगून येणार.
हिनच केलं. आता आपल्याकडे रेकॉर्डिंग बी झाल्या, काही विषय नाही.
असा करू लागला त्याला गाडी
किती काय काय माहिती, तर जवळपास दोनच झालेली आहे.
पाणी वाचताय निघत नाही ते.
I I I English वाचली आहे आता, आता पुस्तक वाचली. काँग्रेस पार्टी जिंदाबाद.
अरे व्हिडिओच लागला नाही.
इकडे आता काँग्रेस पार्टीचे माणसं आले, तर आई आता वोटिंग then असं.
मन देऊन ध्यान देऊन वाचायला बाई. मला बा बाईला वाचताच येत नाही. मला एवढं नाही, बाईला वाचता येत नाही.
हा मग मतदान करा, मतदान करा.
बाई वाचून दाखव बरं, वाचता येत नाही बघ वाचता.
मतदान करण्यासाठी असे पॉम्पलेट वाटत फिरत आहेत जनतेचे, नाही नाही पार्टीचे सदस्य. तर रूम साफ करून आलेला होता मी आता, आणि रूम साफ केल्याच्या नंतर पप्पा आता घरी आले, कंपनी गेलते. आता मग गाडी बोलिल्या तो आम्ही सामान हे काढलं. आता फक्त आणि फक्त गाडी यायची वाट बघायला. गाडी आलेली आहे आणि आता सामान भरायला चालू आहे आमचं. एवढं चौथ्या मजल्यावरून वरून
पाय देऊ नका तुम्ही, फक्त टाका. हा, पाय देऊ नका.
दम लागत आहे सध्या खाली वर करून. रमना रमना रमना.
रुपयांमध्ये आणि दोन क्रिस्पी चिकन बर्गर्स फक्त नव्याण्णव रुपयांमध्ये, कारण पोट भरेल, नियत नाही. क्रिकेट की दुनिया में सिर्फ दो ही गब्बर.
तर इथं आमचं अखेर काय सामान खाली झालं आहे झालेलं आहे तिकडून येऊन. आणि गाडी दहा मिनिटात त्याचं फॅन फिट फिट करायला चालू आहे मेन म्हणजे. तर तर गाडीचं सामान भरायला जवळपास दीड तास लागला, पण खाली करायला दहा बी मिनिट लागले नाही.
तिकडे बघ.
अहो चार मजल्याहून कंटिन्यू खाली वरी खाली वरी पंधरा वीस दहा चक्कस मारले असते. आणि त्याच्यानंतर कुठं खाली झाले आता अंग दुखायला लागले राहू. आम्ही आता सध्या आर सी बीचा मॅच लाईव्ह बघायला सगळं रूम सेटअप झाल्याच्या नंतर.
तर इंजिनाची नाव दिलं ती आरसीबी हरणार आहे शंभर टक्के.
गॅप जाय
ते म्हातारी प्लेअर झाले सगळे, तेच टीम बघाले.
जा. काय अंदर सर बॉलिंग टाकायला चार रन.
यॉर्कर अच्छी जरूर थी, लेकिन चौका ये निकाल लिया है, ढूंढ लिया है.
इसके लिए सिंगल लेना होगा. नहीं.
नीचे फिल सॉल्ट और ये बहुत बड़ा विकेट, ये विकेट थोड़े ना है, ये आरसीबी की आखिरी उम्मीद है जो इस समय निराश। जाओ वाइट यॉर्कर छोड़ दो अब जरा।
तो तीन छक्के मारलेले जवळपास होय.
यहाँ कॉटन बॉल, ये गेम अलग है, ये थ्रिलर इन कैपिटल लेटर्स है, ये थोड़ा सा एंटी क्लाइमैक्स है ये। अगर आप।
तर आरसीबीचा अखेरकार मॅच संपलाय. तर लास्टच्या ओव्हरमध्ये जवळपास एकवीस रन पाहिजे होते आणि मला वाटलं करण शर्मानं पहिल्या बॉलला जेव्हा षटकार मारला तो म्हणजे वाटलं आता काढून, आणि नंतर त्यांना आणलेच दोन षटकार, तीन षटकार आणले आणि नंतर तो आउट झाला पाचव्या बॉलला. अक्षरशः हो पाचव्या बॉलला. नंतर आला लॉकी फर्ग्युसन, म्हणलं आता सुपर ओव्हर तो होईन, कमीत कमी किती तीन रन काढायचे होते बॉलला. लॉकी फर्ग्युसन तर काय बॅट्समन नाही आहे, पण रनआउट झाला राव दुसऱ्या रनला. छे, सुपर ओव्हर बघ बघायला भेटली नाही. तर मग इथं आमच्या अशा प्रकारे वन बी एच के रूम घेतल्या. तर सामान असं सेटअप आहे इकडचा आमचा आजचा त्या रूमचा. इकडे एक बल्बच लावला नाही. तर आता आईने केले डाळ भात मस्तपैकी संध्याकाळचं खायला. तर आईचं जेवण करून झालेलं आहे आणि मी रात्री चिकन खायला समजा तब्येत बरी नसताना पण म्हणलं होईन बरं. आणि मेन मेन म्हणजे रात्री म्हणजे रात्री म्हणजे रात्री झोपलो डायरेक्ट मी. आता डायरेक्ट सकाळ झाल्या आणि आंघोळ करून घेतली, त्याच्यामुळे ताप उतरली. थंड पाण्यानं मग तर मान्य आहे की जेव्हा ताप वगैरे आलं ना थोडं थंड पाण्यानं करायचं आंघोळ, म्हणजे शरीर पण थंड होतंय, सगळंच थंड होतंय. तर ताप उतरली नाही तर म्हणलं उद्या कुठं दवाखान्यात जावं लागतंय की, तसं काही झालं नाही. तर जाऊ दे चला मग. हा, कारण की रात्री थोडं दुखत असल्या मी मग व्लॉग काही एंड केला नव्हता आणि व्हिडिओ बी एडिट करू शकलो नसतो. तर मग हे आजचा व्लॉग इथं असतो. तुम्हाला व्लॉग कसा वाटला नक्की सांगा.